नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आपण रेस्टॉरंटपेक्षाही स्वादिष्ट अशी बनते मटर पनीरची भाजी. चला तर मग स्टार्ट करूया आपण आजची रेसिपी. मटर पनीर बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये 2 चमचे तेल आणि 1 चमचा बटर घेतला आहे. पॅनमध्ये बटर जळू नये म्हणून तेल घेतलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे 250 ग्राम पनीर घेतला आहे. पनीर आपण संपूर्ण तेलामध्ये थोडंसं शॅडो फ्राय करून घेऊया. 3 ते 4 मिनटं आपण व्यवस्थित शॅडो फ्राय करून घेतल्यानंतर आपण इथे गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये सर्व पनीर काढून घेतले आहेत. तर फ्राय केलेले पनीर थोडे चिवट होतात, तर त्यासाठी आपण ह्याला गरम कोमट पाण्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्याने पनीर सॉफ्ट होतात आणि टेस्ट देखील छान येते. तर इथे आपण त्याच पॅनमध्ये 3 कांदे पातळ उभे चिरलेले, हे आपण गॅसचा फ्लेम हाय करून 3 ते 4 मिनटं आपण हे तांबूस रंगाचा होईपर्यंत फ्राय करून घेतले आहेत. तर इथे पाहू शकता हे फ्राय करून झाले आहे. त्यानंतर आपण इथे 1 इंच आलं, 3 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसणाच्या कळ्या, त्याचप्रमाणे हे आपण 2 मिनटं ह्याबरोबर फ्राय करून घेऊया. आणि हे व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर तर यामध्ये आपण 3-4 काजू ॲड केले आहेत, हे ऑप्शनल आहेत. त्यानंतर इथे मोठे लालसर असे 3 टोमॅटो घेऊन उभे चिरले आहेत, हे पण आपण त्याबरोबर फ्राय करून घेणार आहोत. आणि हे असे मिक्स करून त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि हे आपण संपूर्ण मिक्स करून गॅसचा फ्लेम स्लो करून आपण झाकण लावून 7 ते 8 मिनटं लो फ्लेमवर शिजवून घेतले आहे. तर इथे पाहू शकता आपला टोमॅटो व्यवस्थित नरम झाला आहे आणि मसाला देखील स्मूथ असा तयार झाला आहे. आणि हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हे संपूर्ण आपण असं प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर थंड करून आपण हे मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. तर हे संपूर्ण असं काढून घेतल्यानंतर ह्यामध्ये थोडी कोथिंबीर आणि हे संपूर्ण मसाला तयार करून घेतला आहे. तर आपण फोडणीसाठी इथे एका कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल आणि 1 चमचा जिरे आणि 2 छोटे तेजपत्ते, 1 छोटा दालचिनी आणि आपली तिखट मिरची, त्याचप्रमाणे 3 लवंगा देखील ॲड केल्या आहे. ते आपण तेलामध्ये 1 चमचा कश्मीरी लाल पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड आणि 1/4 चमचा हळद, हळद जरा कमीच घेतली आहे. आणि हे संपूर्ण आपण हे 2-3 सेकंद व्यवस्थित तेलामध्ये आपण जे मसाले ॲड करून परतून घेतले आहेत. त्यानंतर आपण कांदा टोमॅटोची जी प्युरीचा मसाला तयार केला होता तो आपण या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण स्लो फ्लेम करून घ्यायचा आपण हे परतून घेतलं आहे मसाला व्यवस्थित तेलामध्ये. त्यानंतर 1 चमचा क्रीम घेतली आहे ही देखील आपण या मसाल्याबरोबर परतून घेऊया. संपूर्ण मिक्स करून घेतली आहे. यामध्ये 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे. हे देखील आपण परतून घेऊया, संपूर्ण मसाल्याला लागेल अशा पद्धतीने. तर हे संपूर्ण असं परतून घेतल्यानंतर 1 वाटी फ्रोझन मटर मी गरम पाण्यामधून वॉश करून घेतले आहेत. त्यानंतर आपण हे संपूर्ण मिक्स करून मिक्सर जारमध्ये अर्धा कप पाणी ॲड करून आपण हे भाजीमध्ये ॲड करूया आणि हे संपूर्ण पाणी आपण मिक्स करून घेतलं आहे भाजीमध्ये. ते आपण गॅसचा फ्लेम मीडियम स्लो फ्लेम ठेवून आपण हे संपूर्ण 3 ते 4 मिनटं शिजवून देणार आहोत. त्यामध्ये आपण थोडं चवीनुसार मीठ ॲड केलं आहे, कारण पहिल्या सुरुवातीला आपण थोडं मीठ ॲड केलं होतं. त्यानंतर आपण ह्यामध्ये आपले फ्राय केलेले पनीर हे आपण काढून आपण ह्यामध्ये ॲड करून घेऊया आणि हे संपूर्ण आपण भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. तर हे संपूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपण हे याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपण व्यवस्थित शिजवून घेतली आहे. तर इथे पाहू शकता आपल्या भाजीचा कलर आणि टेक्स्चर देखील खूप छान आला आहे. तर घरच्या घरी रेस्टॉरंटपेक्षाही छान भाजी तयार होते आणि वरून आपण कोथिंबीर सर्व करून ती देखील परतून घेऊया. तर अशा पद्धतीने तयार आहे आपली मटर पनीरची भाजी. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.